सातारा शहराभोवती असलेल्या सात टेकड्यांमुळं शहराला सातारा हे नाव पडलं. हे शहर कृष्णा आणि वेण्णाच्या संगमावर वसलेलं आहे. कृष्णा ह्या सातारा जिल्ह्यातील प्रमुख नदीची उपनदी कोयना आणि कोयनेची उपनदी मोरणा. कृष्णा ही दक्षिण भारतातील तीन मोठ्या पवित्र नद्यांपैकी एक आहे. कृष्णा नदीचा जवळपास एकशे बहात्तर किलोमीटरचा प्रवाह सातारा जिल्ह्यातून जातो. कृष्णा नदी महाबळेश्वरच्या पठारावरील पूर्वेकडील वरच्या भागात उगम पावते. कुडाळी, उरमोडी, वेण्णा आणि तारळी या लहान नद्या कृष्णा नदीच्या मार्गावरील उपनद्या आहेत. कोयना ही कृष्णा नदीची प्रमुख उपनदी आहे. जिल्ह्याच्या उत्तर आणि पूर्वेकडील भागात नीरा आणि माणगंगा या भीमा नदीच्या जलसिंचनामध्ये प्रमुख मदत करणाऱ्या दोन उपनद्या आहेत. पावसाळ्यात सातारा शहराचं सौंदर्य अप्रतिम असतं. साताऱ्यात प्रतिवर्षी साधारण हजार मिलीमीटर एवढा पाऊस पडतो. त्यामुळं मुख्यतः सातारा शहरात आपल्याला हिरवळीचं प्रमाण जास्त दिसून येतं. महाराष्ट्रातील हे पहिलं नियोजनबद्ध शहर वसवताना शाहू महाराजांनी तख्ताचा वाडा, रंगमहाल, पिलखाना, अदालतवाडा, बेगम मस्जिद अशा अनेक भव्य दिव्य इमारतींची उभारणी केली. सातारा जिल्ह्यात पाण्याची कमतरता भासायला लागल्यानंतर संपूर्ण जिल्ह्यातच धरण बांधण्याचे प्रकल्प शासनानं राबवले. अर्थातच कृष्णामाईच्या सोबतीनं ते पूर्णत्वासही नेले. त्यामुळं त्या परिसरातल्या लोकांना, व्यवसायाला, शेतीला तसेच अनेक छोट्या मोठ्या उद्योगांना पाण्याच्या दुष्काळाला सामोरं जावं लागलं नाही. पाटण तालुक्यातल्या गुरेघर गावाजवळचं मोरणा हे धरण असंच त्या गावासाठी नवसंजीवनी घेऊन आलं. पाटणपासून तेरा किलोमीटर आणि साताऱ्यापासून एकाहत्तर किलोमीटरवर मोरणा गुरेघर हे धरण मोरणा नदीवर बांधण्यात आलं.
मोरणा धरणाचं बांधकाम सन दोन हजार सहा मध्ये करण्यात आलं. मोरणा घुरेकर या धरणाची पाणी साठवण क्षमता एक पूर्णांक चार टी एम सी इतकी आहे. या धरणाचा मुख्य उपयोग शेतीकरता केला जातो. पंतप्रधान कृषी सिंचन योजनेअंतर्गत असलेल्या या धरणाचं काम दोन हजार दहा मध्ये पूर्ण झालं.
हमने पीएम कृषि सिंचाई योजना के तहत महाराष्ट्र के सत्ताईस प्रोजेक्ट को चुना है. इनमें से दस प्रोजेक्ट पूरे भी हो चुके हैं, बाकी प्रोजेक्ट भी जल्द पूरे कर लिए जाएंगे.
सिंचनासाठी डावा कालवा सतरा किलोमीटर लांबीचा आणि उजवा कालवा बत्तीस किलोमीटर लांबीचा आहे. प्रकल्पाची व्याप्ती सांगायची म्हटलं, मोरणा नदीवरचं हे धरण तीनशे चौऱ्याहत्तर मीटर लांबीचं आहे आणि धरणाची उंची सत्तेचाळीस पूर्णांक दोन मीटर आहे. याचा पाणीसाठा एक पूर्णांक तीनशे शहाण्णव टी एम सी आहे. एकूण चार हजार एकशे त्र्याऐंशी हेक्टर सिंचन क्षेत्र आणि एकूण पाणी वापर एक पूर्णांक आठशे चाळीस टी एम सी आहे. या धरणाला मूळ प्रशासकीय मान्यता सहा पॉईंट सव्वीस कोटी रुपयांची होती, जी सन ऐंशी एक्क्याऐंशी मध्ये देण्यात आली. त्यानंतर प्रथम सुधारित प्रशासकीय मान्यता छत्तीस पूर्णांक सोळा कोटी रुपये, द्वितीय सुधारित प्रशासकीय मान्यता एकशे अठरा पॉईंट तीन कोटी रुपये, तृतीय सुधारित प्रशासकीय मान्यता एकशे एकोणतीस पॉईंट सव्वीस कोटी रुपये आणि चतुर्थ सुधारित प्रशासकीय मान्यता तीनशे छत्तीस पॉईंट तेहतीस कोटी रुपये इतकी देण्यात आली. डावा कालवा सतरा किलोमीटर लांबीचा आणि उजवा कालवा बत्तीस किलोमीटर लांबीचा आहे. सध्याच्या स्थितीमध्ये नदीत पाणी सोडून सिंचन केले जात आहे. प्रत्यक्ष स्थापत्य कामासाठी आवश्यक निधी एकशे तीन कोटी रुपये इतका प्रस्तावित आहे. भूसंपादन आणि पुनर्वसन आवश्यक क्षेत्र सातशे आठ पॉईंट त्रेचाळीस हेक्टर इतकं असून संपादित क्षेत्र सहाशे एकावन्न पॉईंट नव्वद हेक्टर इतकं आहे. खाजगी क्षेत्र पाचशे नव्वद पॉईंट अडुसष्ट हेक्टर आणि वनजमीन एकसष्ट पॉईंट बावीस हेक्टर आहे.
या प्रकल्पात एकूण आठ गावं बाधित होती, ज्यांचं पुनर्वसन करण्यात आलेलं आहे. एकूण देय जमीन त्यांना एकशे सव्वीस पॉईंट पंच्याऐंशी हेक्टर इतकी मंजूर केलेली आहे. त्यापैकी एकशे अठरा पॉईंट अठ्ठावीस हेक्टर जमिनीचं वाटप करण्यात आलं आहे. मे दोन हजार चोवीसच्या अखेरीस निर्मिती क्षेत्र I C A दोन हजार पाच हेक्टर आहे आणि पीक क्षेत्र दोन हजार आठशे अठ्ठावन्न हेक्टर आहे. सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस मधील नियोजनासाठी तीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. डावा आणि उजव्या कालव्याचं पीडीएनद्वारे काम पूर्ण करणं सुरू आहे. नदीच्या वरच्या प्रवाहावर बांधलेल्या पाण्याच्या प्रवाहाचा एक अटकाव, ज्याला आपण धरण म्हणतो, ज्यामुळं गरजेला पाणी साठा तर उपलब्ध होतोच, पण सामान्य जनतेलाही दुष्काळाच्या काळात मदतीचा हात मिळतो. इतकंच नव्हे तर मोठ्या प्रमाणात पूर कमी करण्याचं कार्य काही प्रमाणात धरणांमुळे शक्य होतं आणि पाण्याच्या विस्तीर्ण खोली असलेल्या पाण्याचा साठा करणं हे देखील धरणामुळे शक्य होतं. प्रशासनानं हाती घेतलेल्या या प्रकल्पामुळं अनेक धरणांची कामं सुनियोजितपणे पार पडत आहेत आणि सामान्य जनता त्याचा लाभ घेत आहे.